मंडळी, एकीकडे इलेक्ट्रिक वाहनांची भारतात चांगली सुरुवात झाली आहे. सरकार सुद्धा या वाहनांवर बऱ्याच सुविधा देते आणि यातच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तर या वाहनांना आता टोल माफी सुद्धा चालू झालेली आहे. लोकांना ही वाहने परवडत आहेत. मात्र आता चीनने मंडळी एक असा खोडा घातलाय की भारतातील इलेक्ट्रिक वाहन निर्मिती ही पूर्णपणे ठप्प होईल. होय, कारण गाड्या जरी भारतात बनत असल्या तरी त्या गाडीसाठी लागणारं एक मॅग्नेट जे जगातील सर्वात रेअर म्हणजेच दुर्मिळ आहे, त्याचा जगभराचा पुरवठादार चीन हा आता त्या मॅग्नेटवर एक नवं निर्यात धोरण आणतोय आणि ते भारतच नाही तर जगासाठी धक्कादायक आहे. त्यामुळे आता जगासह भारतीय इलेक्ट्रिक वाहन उद्योग संकटात आहे. भारताकडे फक्त जून पर्यंतचा साठा शिल्लक आहे. त्यामुळे बजाज, महिंद्रा, टाटा यासारख्या कंपन्या आता भारत सरकारसह चीनकडे हात जोडून विनंती करतायत. म्हणूनच नक्की हे मॅग्नेट काय आहे ज्यामुळे चीन एवढा शेफारलाय? हा मॅग्नेटचं नाव काय आहे, त्याचं महत्व काय आहे आणि ते कशा कशात वापरलं जातं, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या सगळ्यात भारतातील इलेक्ट्रिक गाड्यांचं उत्पादन फक्त जून पर्यंतच होऊ शकतं, मग पुढं काय होणार, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, जगभरात इलेक्ट्रिक वाहन निर्यात असो किंवा ते वाहन बनवणं असो, भारताने यात आता आघाडी घेतलेली आहे. मात्र या सगळ्यासाठी लागणारे काही पृथ्वीच्या खोलात असणारे घटक एकटा चीन जगाला पुरवतो. तो घटक आहे निओडिमियम मॅग्नेट. यासोबतच अजूनही काही घटक आहेत ते samarium, gadolinium, terbium, dysprosium, lutetium, scandium आणि यट्रेशियम. हे मॅग्नेट आणि एकूण सर्व हे घटक चीन जगातील बहुतांश इलेक्ट्रिक तसेच पारंपरिक वाहनांसाठी निर्यात करतं. त्यामुळे चीनचा दबदबा याही क्षेत्रात कायम आहे. मात्र चीनने आता भारतीय मोटार उद्योगाला ग्रहण लावलंय. त्यामुळे भारतातल्या सर्व कंपन्या भारत सरकारला विनंती करतायत की तुम्ही चीनशी या विषयावर बातचीत चालू करा. नक्की काय केलंय चीनने पाहूयात. मंडळी, या रेअर असणाऱ्या मॅग्नेटवर केली जाणारी नव्वद टक्के प्रोसेस एकट्या चीनच्या नियंत्रणाखाली आहे आणि यातच दुर्मिळ संयुगाच्या निर्यातीवर चीनने निर्बंध आणलेत. यामुळे भारतीय वाहन निर्मिती उद्योगाची व्यवस्था ही साखळी खंडित होण्याची भीती आहे. अगदी वाहन निर्मिती उद्योगात भारताचे जगात तिसरं स्थान आहे, परंतु एक गहिरं संकट या उद्योगावर येऊ ठाकलेलं आहे, तेही चीनच्या एप्रिलमधील एका अकस्मात निर्णयामुळे. आता चीनने त्यांच्याकडील दुर्मिळ संयुग म्हणजे हे रेअर जे काही घटक आहेत त्या निर्यातीवर बंधन घातली आहेत. याचं कारण अमेरिकेने टेरिफ बाबत घेतलेले जे निर्णय होते त्यावर कडी म्हणून चीनने हे धोरण अवलंबले असल्याची चर्चा जगभरात आहे. आता यामुळे भारतातील वाहन कंपन्या हवालदिल झाल्या असून त्यांनी याबाबत भारत सरकारसोबत चीन सरकारचीही मनधरणी सुरू केली आहे. आता हे मॅग्नेट कशा कशात वापरतात ते सुद्धा आपण पाहूयात. अगदी कारमधील ऑडिओ सिस्टीम म्हणजे संगीत यंत्रणा, पॉवर विंडो आणि इलेक्ट्रिक व्हेकलसाठी अत्यंत महत्वाचे हे घटक आहेत. या मॅग्नेटचा पुरवठा स्थिर न झाल्यास जूनमध्येच उत्पादन सगळं थांबवावं लागेल. अगदी पेट्रोल डिझेल गाड्यांसाठीच्या इंजिनामध्ये हा वापरला जाणारा मॅग्नेट हा एकशे चाळीस ग्रॅम आहे. मोटर बॅटरी कॉम्बो असलेले इलेक्ट्रिक वाहन बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या घटकांचे वजन सुमारे पाचशे पन्नास ग्रॅम आहे. म्हणजे एक ईव्ही वाहन बनवण्यासाठी कंपन्यांना अर्धा किलोपेक्षा जास्त हे चुंबकीय आणि इतर सगळे पदार्थ लागतात. याचा तुटवडा झाल्यास ईव्ही उद्योगाला मोठा धक्का बसणार आहे. निर्यात केल्या जाणाऱ्या तीसहून अधिक दुर्मिळ संयुगाच्या निर्यात मालाची जागतिक व्यापार महासंचालयाने खातरजमा केली आहे आणि त्यासाठीचे प्रमाणपत्रही महासंचालयाने जारी केलेले आहे. आता त्यात हे मॅग्नेट लष्करी कारणांसाठी वापरलं जाणार नाही वा त्याची फेर निर्यात होणार नाही अशी अट त्यांनी घातलेली आहे. मात्र या निर्यात बंदीच्या निर्णयामुळे भारताला अशा अत्यंत निकडीच्या तंत्रज्ञान तसेच अंगभूत सुट्या भागांसाठी एकमेव चीन हा देश असताना त्यांच्याशी आता स्पर्धा करावी लागेल की काय असं एकूण चर्चा आहे. आता यात भारतीय कार उत्पादक कंपन्यांची अडचण काय? भारताने या नव्या धोरणानुसार मंजुरीपत्र मिळवून आयातीचा निर्णय घेतला तरी पुरवठ्याची शृंखला बाधित होण्यास सुरुवात झालेली आहे आणि परवान्यांसाठी निश्चित नियम काय असावेत यावर प्रशासनच बुचकळ्यात पडल्याने ही आपत्ती अधिक आव्हानात्मक असेल. Society for Indian Automobiles Manufacturers यांच्याकडील कागदपत्रांच्या आधारे भारतातील प्रमुख कंपन्यांना जूनपर्यंत उत्पादन थांबवावे लागेल. या संदर्भात वाणिज्य मंत्रालयाशी झालेल्या एका तातडीच्या बैठकीत मारुती सुझुकी, टाटा मोटर्स आणि महिंद्रा अँड महिंद्राच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी चर्चा केली. पुरवठा साखळीतील एक जरी दुर्मिळ मॅग्नेट व अन्य घटक भारतात न आल्यास कार उत्पादित करता येऊ शकणार नाही असं त्यात मांडलं गेले. आता भारताची याची भविष्यातील गरज किती आहे? तर सुरुवातीची अटकळ अशी आहे की मे महिन्याच्या अखेरीस या दुर्मिळ घटकांचा साठा संपुष्टात येऊ शकतो. दोन हजार चोवीस मध्ये भारताने चारशे साठ टन इतके हे दुर्मिळ घटक आयात केले होते. या वर्षी त्यात वाढ होऊन आयात सातशे टनांवर गेलेली आहे. आता यासाठी भारताला तीस दशलक्ष डॉलर मोजावे लागतील. परंतु जोवर चीन परवाना प्रक्रियेत अडथळे आणत राहील तोवर भारताला काही साध्यातून होणार नाही. अगदी चीनच्या हमीनंतर ही अडचण कोणती आहे ते पण पाहूयात. या दुर्मिळ घटकांवरील प्रक्रियेतील नव्वद टक्के इतकी क्षमता सध्या चीनच्या नियंत्रणाखाली आहे आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लागू केलेले नवे व्यापारी धोरण आणि टेरिफ म्हणजे आयात दर युद्धाच्या पार्श्वभूमीवर प्रत्युत्तरादाखल चीनने हे निर्बंध आता नव्याने लागू केलेत. आता यात भारतीय कंपन्यांना लक्ष्य करण्यात आलं नसलं तरी या दोन्ही राष्ट्राच्या दरयुद्धात त्या कंपन्या भरडल्या जाण्याची शक्यता आहे. चीनच्या नवी दिल्लीतील वकिलातीने नियामक बाबींनुसार दुर्मिळ संयुगाच्या पुरवठ्याची हमी सरकारला दिली असली तरी त्याला लाल फितीचा देखील फटका बसू लागलेला आहे आणि आयातदारांना भारतीय मंत्रालयाकडूनच मंजुरीपत्र नाही तर चीन वकिलातीकडून सुद्धा मान्यता गमावून बसण्याची पाळीही येऊ शकते. कारण मंत्रालयात दिलेली कागदपत्रांची पडताळणी करून चीन वकिलातीतील अधिकारी तो संच पुढे निर्यातीसाठी पाठवत असतात. यातील कोणतीही दिरंगाई आयातदारांना नुकसानीची ठरू शकते. तर फोक्सवॅगन व अन्य जागतिक ब्रँडसाठी आवश्यक निर्यात अजूनही होत असून चीन आणि भारत यांच्यात ताणलेल्या राजकीय संबंधामुळे भारतीय कंपन्यांनी दुर्मिळ संयुगाचा पुरवठा तातडीने चालू करू ते शकलेले नाहीयेत. आता हे दुर्मिळ घटक भारतात आहेत का? तर निश्चितपणे त्याचा शोध भारत सरकारने घ्यायला सुरुवात केली. कारण भारत संपूर्णपणे चीनवर अवलंबून असला तरी आणि चीनने जरी भारतीय कंपन्यांना लक्ष्य केलं नसलं तरी भारताला चीनचे हे निर्यात धोरण परवडणारे नाहीये. त्यामुळे भारतात ईव्ही गाड्या महाग होतील यासाठी भारत स्वतः हे दुर्मिळ घटक आता शोधतोय किंवा तो अन्य देशाकडून सुद्धा घेऊ शकतो असं बोललं जातंय. अगदी अमेरिका व चीन या दोन देशाच्या एकूण दबदब्यामुळे अमेरिकेचे टेरिफ धोरण तसेच चीनचे हे नवीन दुर्मिळ घटकांचे निर्यात धोरण यामुळे जगाचं लक्ष चीनने स्वतःकडे वळवले. यात भारत आता यातून चीनशी बोलत असल्याचं सांगितलं जातंय. मात्र चीन जर यांच्या रेअर अर्थ मेटलच्या धोरणावर ठाम राहिला तर भारतात इलेक्ट्रिक वाहन बंद पडू शकतात असं बोललं जातंय. मंडळी, यावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर विशेष भारी एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मंडळी विसरू नका. धन्यवाद.